दादा, बार्शीमध्ये गेले 2 दिवसापासून लाईटीचा जो लपंडाव चालू आहे किंवा येतच नाही आहे, त्याविषयी काय सांगाल? आणि आपण आज इथं आलाय बार्शीमध्ये, तर त्याविषयी काय सांगताय?
सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतंय माझ्या पूर्वीचे खासदार किती संपर्कात राहत होते त्याच्याबद्दल मला माहीत नाही, पण मला वाटतंय आता संपर्कात राहिल्याची बी अडचण काही जणाला होते असं दिसतंय. महत्त्वाचा भाग इतकाच होता का त्याच्यामधला की लोकप्रतिनिधी या नात्यानं मला बार्शीतनं बरेचसे फोन येत होते की बाबा असं अशी आमच्याकडची लाईट गेलेली आहे आणि लोकांना माहीत व्हावं की नेमकी काय अडचण आहे आणि केव्हा नेमकी लाईट येईल, कारण प्रत्येकाला फोनवरनं उत्तर देणं त्या ठिकाणी दुरापास्त झालं होतं, कठीण झालं होतं. लोकांना माहीत व्हावं ह्या भूमिकेतनंच त्या ठिकाणी मी काल ती पोस्ट केली होती आणि त्यात सांगितलं होतं. त्याच्यात मी दुसऱ्याच्या बाबतीत काहीही म्हणलो नव्हतो. समजा इथला कोण माजी जिल्हा परिषदचा सदस्य असेल, त्यानं काही प्रयत्न केला असेल, इथले माजी नगरसेवक असतील किंवा माजी नगराध्यक्ष असतील, त्यांनी काय प्रयत्न केले असतील, मला वाटतं त्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नव्हतं. मी फक्त इतकंच सांगितलं की बाबा हा ट्रान्सफॉर्मर जळालेला आहे, तो ट्रान्सफॉर्मर किती वाजता येईल, किती वेळात अंदाजे बसेल आणि कधी चालू होईल, ह्याच्या बाबतीत फक्त मी त्या ठिकाणी पोस्ट केली होती. त्याच्यात माझा कुठलाही दावा नव्हता की अमुक माणसानं प्रयत्न केले किंवा तमुक माणसानं प्रयत्न केले. शेवटी आपण लोकप्रतिनिधी म्हणून समजा आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा परिषदचे सदस्य असतील, नगरपालिकेचे नगरसेवक असतील, आपण सगळे लोकप्रतिनिधी या नात्यानं आपल्या सगळ्याचं एक कर्तव्य आहे. आपण काय उपकार करत नाहीत लोकांवर काम करून, आपला भाग आहे तो कर्तव्याचा आणि तो आपण पार पाडतोय. त्याच्यामुळे इथं काय श्रेयवादाचा कुठलाच विषय नव्हता. फक्त लोकांना माहीत व्हावं ह्या भूमिकेतनं त्या ठिकाणी ती पोस्ट मी केली होती. त्याच्यावरून बदलसं वादंग की बाबा कुणाचं श्रेय आहे, मला वाटतं मला त्या श्रेयाच्या भानगडीत जायचं नाही, मला त्याच्याबद्दल बोलायचंही नाही. फक्त लोकांना कळावं ह्या भूमिकेतनं मी त्या ठिकाणी ती पोस्ट केली होती किंवा नेमकी लाईट आमच्या शहरातली येईल कधी, इतकाच त्याच्या पाठीमागचा विषय होता. आणि लोकप्रतिनिधी या नात्यानं माझं ते कर्तव्य आहे आणि मी अखंडपणे 5 वर्ष त्या ठिकाणी पार पाडत आलोय आणि इथून पुढेही त्याच पद्धतीनं पार पाडत राहणार.
दादा, आता सध्या आपण इथे भेट दिली, आता सध्याची इथली परिस्थिती काय आणि लाईट कधी कधीपर्यंत होईल?
त्यांनी आता ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी बसवण्यासाठी साधारणतः एखादा तास लागेल. त्याच्यानंतर ट्रान्सफॉर्मर बसवल्याच्या नंतर त्याचं कनेक्शन करणं, त्याला सुद्धा एखादा तास लागतंय, म्हणजे साधारणतः 2 तास ते. आणि त्याच्यानंतर ट्रान्सफॉर्मर चार्जिंगला घेतल्याच्या नंतर हमिंग नावाचा प्रकार असतो की बाबा तो लाईनवर घेऊन त्याला कनेक्शन देणं, हमिंगवर साधारणतः 2 तास लागतील असं अधिकाऱ्यांनी मला या ठिकाणी सांगितलंय. साधारणतः आपण जरी धरलं तरी एक 4 तास जरी पकडले तर साधारणतः 10 वाजेपर्यंत, 10, 10:30 ते 11 वाजेपर्यंत त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर लाईनवर येईल आणि जो विद्युत पुरवठा त्या ठिकाणी विस्कळीत झालाय तो निश्चितपणे त्या ठिकाणी सुरळीत होईल. अधिकाऱ्यांनी त्यासाठी सुद्धा शहरातला जो विद्युत पुरवठा आहे तो त्या ठिकाणी व्यवस्थित राहावा ह्या भूमिकेतनं MIDC मधलं लाईन त्यांनी खंडित केलेली आहे आणि शहरामध्ये विद्युत पुरवठा व्यवस्थित द्यायचा त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मी का जळाला ही त्यांना विचारणा केली. त्यांचं असं म्हणणं आहे की फीडर ओव्हरलोड आहे. आपल्या माहितीसाठी RDSS योजनेच्या माध्यमातून सुद्धा आपण बार्शी तालुक्यासाठी, कारण सोलापूर जिल्ह्याचा RDSSचा अध्यक्ष त्या ठिकाणी मी स्वतः होतो आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा जे विद्युत बळकटीकरण करण्यासाठी आवश्यक गोष्टी आहेत त्याही आपण केलेल्या आहेत. मला वाटतं त्याचे सर्वे झाल्याच्या नंतर आणि त्याचे कामं झाल्याच्या नंतर कदाचित ओव्हरलोडमुळं ट्रान्सफॉर्मर जळायची किंवा अशा पद्धतीनं पुढं फेल्युअर व्हायची घटना पुढं होणार नाही याची दक्षता घ्यावी असंही अधिकाऱ्यांना मी विनंती केली आहे. आणि ते कामं झाल्याच्या नंतर तर हा प्रश्नच त्या ठिकाणी उद्भवणार नाही.
दादा, बार्शीमध्ये काय होत आहे, आता इथून पुढे पावसाळा सुरू होतो आहे, वारं जोराचं वारं असतंय, तर हमेशा कुठल्या तरी भागामध्ये तार तुटणे हा प्रकार होतो आहे, त्याबद्दलही आपण काय आदेश करावे?
नाही, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा असतो की ज्या ज्या ज्युनियर इंजिनियरचं कार्यक्षेत्र असतं त्यानं ती लाईन पेट्रोलिंग करणं, त्याच्या आजूबाजूला असणारी झाडं, ती झाडाची फाटे तोडणं, ती कुठेही तारेला चिटकत नाही ह्याच्या संदर्भात खात्री करणं, कुठं वीक कंडक्टर असेल किंवा लाईन इन्स्पेक्शन असेल ह्या गोष्टी करणं पावसाळ्याच्या आधी सगळ्या अधिकाऱ्यांना क्रमप्राप्त आहे. आता दुर्दैवानं आचारसंहिता असल्यामुळं ती मीटिंग काही घेणं झालं नाही, त्यांना त्या सूचना देणं झालं नाही. पण निश्चितपणे अशा पद्धतीनं प्रत्येक पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वी सगळ्या MSEBच्या अधिकाऱ्यांना आम्ही तशा पद्धतीच्या सूचना करत असतो आणि त्याच्या माध्यमातून एकदा लाईन पेट्रोलिंग झाल्याच्या नंतर ही जी अडचण तुमची आहे किंवा लाईन फॉल्ट होणं वारंवार, कुठेतरी तार तुटणं, मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी उद्भवणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं RDSSची कामं पूर्ण झाल्याच्या नंतर की कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही.
आता काल जे वादळ झालं परवा दिवशी, त्याच्यामध्ये बार्शीमध्ये दोन घरावर झाड पडलं आहे, अनेक ठिकाणी फोर व्हीलर रिक्षा आहेत ज्या वादळात नुकसान झालं आहे, त्यांना काय भरपाई मिळेल का?
मला वाटतंय जी भरपाईची तरतूद असते, आपण जर त्याच्यात बघितलं निकषात बसणारा असेल तर निश्चितपणे त्याच्यासाठी नगरपालिकेचे CEO असतील, त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये जर कुठं अशी घटना घडली असेल तर तिथले संबंधित ग्रामसेवक असतील किंवा तलाठी असतील, त्यांना पंचनाम्याचे आदेश तर प्रशासनानं दिलेले आहेत. मला वाटते पंचनामे झाल्याच्या नंतर आमची सुद्धा तीच मागणी आहे की नेहमी पंचनाम्यावरच त्या ठिकाणी बोळवण होते आणि प्रत्यक्षात मदत मिळायला मात्र वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्या ठिकाणी जात आहे. तर विनंती एवढीच शासनाला आहे की बाबा तातडीनं त्या ठिकाणी भरीव स्वरूपाची मदत ज्याचं कोणाचं नुकसान झालं असेल त्या माणसाला तातडीनं मिळावी हीच अपेक्षा आहे.
धन्यवाद.